गेल्या पंचेचाळीस वर्षापूर्वी जो रोजगार दर होता तितक्या खाली रोजगार आलेला आहे. तुम्ही आणि भाजप सोबत लढतायत, तुम्हाला असं वाटत नाही की या मुद्द्यावरती ही निवडणूक लढली जावी, ना की चौकीदार?
मला असं वाटतंय की त्या मुद्द्यावरच निवडणूक लढली जाते. तसं नसतं तर दोन्ही पक्षातर्फे, मग युपीएने सुद्धा काल जे काही त्यांचा जाहीरनामा दिला त्यात त्यांनी म्हटलं ना, आम्ही बावीस लाख रोजगार सहा महिन्यात निर्माण करू. आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडी असेल किंवा bjp असेल त्यांच्याकडून सुद्धा पुन्हा एकदा रोजगार निर्मिती संदर्भात सरकार काय करत आहे किंवा काय करू इच्छित आहे हे लोकांसमोर आणलं आहे. बेरोजगारी हा मुद्दा आहे आणि राजकारण्यांनी ह्याच्यावरती गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे, नाहीतर या देशामध्ये विस्फोट होईल मोठा.
वर्ध्यामध्ये जी सभा झाली मोदींची, तुम्ही म्हणतायत की रोजगारावरती बोलले, ते रोजगारावरती एक शब्दही बोलले नाहीत, बेरोजगारावरती शब्द नाही, शेतीवरती एक मिनिटं बोलले, राष्ट्रवादी काँग्रेसवरती प्रहार करण्यासाठी चार मिनिटं बोलले आणि जास्तीत जास्त जे त्यांचं भाषण होतं ते परराष्ट्र नीती असो किंवा पाकिस्तान याच्यावरती बोलले.
मी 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 काय ते भाषण ऐकलं नाही, बरोबर आहे. प्रधानमंत्री आहेत ते राष्ट्रीय विषयावर बोलतात, महाराष्ट्रातले मंत्री या विषयावर बोलतील असे बहुतेक भारतीय जनता पक्षाची योजना असावी. पण तरी मला असं वाटतं की महाराष्ट्रात आणि देशामध्ये रोजगार निर्मितीची प्रक्रिया सुरू आहे. थोडा वेळ लागतोय, चार वर्ष त्यांना मिळाली, अजून चार पाच वर्ष मिळावीत ही त्यांची अपेक्षा आहे. आणि जर काँग्रेसला सत्तर वर्षाची संधी मिळालेली आहे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी, तर सध्याच्या सरकारला अजून पाच वर्ष त्याला काही हरकत नाही आणि त्यानंतर आपण त्याला प्रश्न विचारू शकतो.
महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही नवीन प्लांट आलेला दिसत नाही. उद्योगमंत्री खातं तर तुमच्याकडेच होतं, शिवसेनेकडं, तरीही
मग असं केलं तुम्ही उद्योग मंत्र्यांशी याच्यावरती एक सविस्तर बोललात तर गेल्या चार वर्षामध्ये उद्योगमंत्री म्हणून त्यांनी किती उत्तम काम केलेलं. माझ्या माहितीप्रमाणे एखादा उद्योग महाराष्ट्रात किंवा कुठल्या राज्यात येण्याची एक प्रक्रिया सुरू असते. एखादा नुसता कागदावरती उद्योग खूप येतात पाईपलाईनमध्ये, पण प्रत्यक्ष काम सुरू व्हायला एक वेळ द्यावा लागतो आणि असे बरेचसे उद्योग आज पाईपलाईनमध्ये आहेत, प्रक्रियेमध्ये आहेत, प्रोसेसमध्ये आहेत, याची माहिती माझ्याकडे आहे.
पाईपलाईन किती रोजगार निर्माण झाला तुमच्याकडे माहितीप्रमाणे?
नाही, माझ्या माहितीप्रमाणे बऱ्यापैकी रोजगार निर्माण झाला, पण शेवटी सरकारी आकडे आहेत. सरकारी आकडे तुम्ही संबंधित मंत्र्याकडून घ्यावे, म्हणजे कुठे त्याच्यामध्ये मतभेद असता कामा नयेत आकड्यांचे.
आता गठबंधन झालं आहे, त्या दिवशी तुम्हीच मुलाखत घेतली, त्याच्यामध्ये स्वतः उद्धव साहेब असं बोलतात की दगा फटका होता कामा नये, तुम्हाला असं वाटतं?
ते असं म्हणाले नाहीत, ते असं म्हणाले की युती या मुद्द्यावरती आमची टिकेल की आम्ही दगा देणार नाही आणि आम्हाला दगा देऊ नये. आणि मला असं वाटतं कोणतीही युती जी असते किंवा कोणते गठबंधन असतं या मुद्द्यावरच टिकतं. मग काँग्रेस राष्ट्रवादीचं असेल, मग तिकडे मायावती अखिलेश यादवचं गठबंधन असेल, कोणते गठबंधन हे या एका किमान कार्यक्रमावरती टिकून असतं. विश्वासघात करायचा नाही.
गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही सतत सामनातून मांडत होता, तरी सरकार ऐकताना दिसत नव्हतं.
असं कोणी म्हटलं सरकार ऐकताना दिसत नव्हतं?
हा, पण शेवटी पाच वर्ष म्हणजे निवडणुकीच्या तोंडाला जाताना तुम्ही एकत्र आले. हे निवडणुकीसाठी एकत्र आलेले आहेत का इतर कोणत्या असा मुख्य अजेंडा ठेवून एकत्र आला?
नाही नाही, या देशाचं सूत्र चुकीच्या लोकांच्या हातात जाऊ नये म्हणून आम्ही एकत्र आलो. परत जर या देशाच्या छाताडावर काँग्रेस किंवा इतर छप्पन्न पक्ष जे आहेत ज्यांना शेंडा बुडखा नाही, ज्यांची राष्ट्रवाद आणि देशभक्तीच्या कल्पना स्पष्ट आणि स्वच्छ नाही, जसं काल राजीव गांधींनी म्हटलं देशद्रोहाचं कलम आम्ही हटवून टाकू, ह्या गोष्टी धक्कादायक आहेत. उद्या हे सत्तेवरती आले तर अशा प्रकारच्या कोणत्या भूमिका ते घेऊ शकतील याच्याविषयी आमच्या मनात शंका निर्माण झाल्या.
पण गेल्या काही काळामध्ये देशद्रोह आणि राष्ट्रवाद याच्यानुसार प्रत्येक जर एखादा सरकारविरुद्ध बोलत असेल त्याची संख्या वाढताना दिसते, त्याच्याबद्दल दिसत नाही, वाटत नाही तुम्हाला काही?
असू शकेल, पण त्यासाठी देशाचं न्यायालयामध्ये काही खटले सुरू आहेत आणि उद्या जेव्हा पार्लमेंट सुरू होईल तेव्हा हे मुद्दे पार्लमेंटमध्ये चर्चेला येऊ शकतात नक्कीच.
आता जर पाहिलं गेलं तर मीडियाच्या संदर्भात भूमिका आहे, तुम्ही सामनातून वारंवार लिहित आहात, पण ज्या पद्धतीने मीडियावरती दबाव आहे त्याबद्दल काय सांगा? ह्या सरकार
असं आहे की सामना हे जरी शिवसेनेचं मुखपत्र असलं आणि आम्ही युतीमध्ये असलो तरीही सामनावरती कोणाचा दबाव आला नाही. दबाव हा मानण्यावरती असतो. स्वातंत्र्य जे असतं, मग व्यक्ती स्वातंत्र्य असेल, अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल, ते आकाशातून पडत नाही, ते लोणाचा गोळा नाहीये. तुम्हाला कोणतंही स्वातंत्र्य, मग देशाचं असेल किंवा व्यक्तिगत असेल, त्यासाठी कायम संघर्ष करावा लागतो. जे संघर्ष करतात आणि जे संघर्षात टिकतात त्यांनी स्वातंत्र्याच्या गप्पा माराव्या. स्वातंत्र्य फुकट मिळत नाही, मग ते वृत्तपत्राचा असेल, राज्य चालवण्याचा असेल किंवा अन्य कुठला असेल. देशाच्या स्वातंत्र्यासाठी जेव्हा संघर्ष झाला तेव्हा स्वातंत्र्य मिळालं. तुम्ही वृत्तपत्र स्वातंत्र्य, मीडिया स्वातंत्र्य अशा प्रकारे सहज नाही मिळलं. तुम्ही तुम्हाला वाकायला सांगतात आणि तुम्ही लोटांगण घालता, त्याला सरकार जबाबदार नाहीये, ही तुमची वृत्ती जबाबदार आहे.
माध्यमांची वृत्ती त्याला जबाबदार असं तुम्हाला म्हणायचं?
नक्कीच नक्कीच. एकतर तुम्ही एखाद्या व्यक्तीवरती किंवा एखाद्या संस्थेवर, संघटनेवर पराकोटीची टीका करता आणि त्याच वेळा तुम्ही दुसऱ्या बाजूला एखादी व्यक्ती, संघटना, संस्था बरं का, ह्यांच्यावर कमालीची पुष्पवृष्टी करता. आमचा मीडिया अजूनही बॅलन्स किंवा निपक्ष राहायला शिकलेला नाही. जेव्हा सत्ता बदलते तेव्हा कालपर्यंत ज्यांच्यावरती आम्ही टीका केली ती तुमच्यासाठी देव बनतात.
हे एका रात्रीत कसं काय तुमची विचारप्रणाली बदलते? याचं कारण मीडियाची सूत्र ही अशा उद्योगपतींच्या हातामध्ये गेलेली आहेत ज्यांचं राज्यकर्त्यांकडे आणि राजकारण्यांकडे सातत्य काही ना काही काम पडतं.
त्यामुळे हे सगळं घडतंय.
हे देशभरात नाही, जगभरातली ही आता प्रक्रिया सुरू आहे. हे जगभरात सुरू आहे. मीडिया स्वतंत्र राहिलाय का? मी म्हणेन नाही. आणि म्हणूनच आम्ही सामनासारखं आमचं वृत्तपत्र आहे, हे या वादळात सुद्धा आम्ही एक वेगळी भूमिका घेऊन उभे राहतो. दबाव आमच्यावर नव्हते का? आमच्यावर पण दबाव होते. आम्ही सगळ्यात जास्त प्रखर टीका केली आहे सरकारवर आणि करत असतो. उद्या आमचा जरी प्रधानमंत्री झाला शिवसेनेचा, तरी जर काही चुकत असेल तरी त्याच्यावर टीका करण्याचं स्वातंत्र्य आम्ही सामनाकडे ठेवू.
मात्र जर पाहिलं म्हणजे एकीकडे हे जरी असले तरी पत्रकारांची भूमिका जी आहे, समजा अल्टरनेट मीडिया आहे, ते मांडताना दिसतं, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही? म्हणजे दबाव फक्त त्या मालकांवरती आहे की काही संस्था यांना बळी पडल्या, काही पडल्या नाही?
नाही नाही पूर्वी वृत्तपत्र जी किंवा मीडिया होता हा संपादकांच्या नावानं ओळखला जात होता, आता मालकांच्या नावानं ओळखला जातो. मालकांच्या नावानं. पूर्वी अनेक मीडिया, प्रिंट मीडिया आम्ही ओळखतो की अमुक अमुक वृत्तपत्राचा संपादक जो आहे तो अमुक अमुक आहे. आज आम्ही मालकांच्या नावानं ओळखतो, या वृत्तपत्राचा किंवा या मीडियाचा मालक कोण आहे. हे जेव्हा सुरू झालं तेव्हा या देशातलं freedom of press, freedom of expression हे सगळं गुलाम झालं.
एक पत्रकार आहात तुम्ही, तुम्हाला खासदार पण आहात, पण सध्याचे जे पत्रकार आहेत त्यांना याच्या संदर्भात काय सांगाल?
मी काय सांगणार, हा प्रत्येकाचा एक व्यक्तिगत प्रश्न आहे. तुम्ही वाकायचं की लोळायचं की ताठ उभं राहायचं हे तुमच्या रक्तामध्ये असावं लागतं. आमच्या रक्तामध्ये ते आहे, आम्ही ताठ उभं राहिलो. आमच्यासारखे कदाचित शंभर पाचशे लोक असतील अजून या देशामध्ये, ते मला दिसतात कधी कधी. पण तरी सुद्धा तुम्ही पत्रकार म्हणून कोणाचाही पराकोटीचा द्वेष करता कामा नये. जेव्हा तुम्ही द्वेषानं बरबटलेलं सुद्धा राजकारण किंवा पत्रकारिता करता तेव्हा तुम्ही देशाला, समाजाला कोणती दिशा देऊ शकत नाही.
सध्या मीडिया एक चेहरा निर्माण करतो. गेल्या दोन महिन्यामध्ये आता जर आपण पाहिलं,
देशाचं राजकारणच मुळी मीडियाने ताब्यात घेतलंय, सोशल मीडियाने ताब्यात घेतलंय. हा भस्मासूर आहे. सुरुवातीला बरा वाटतो, मग तोच आपल्याला जाळून खाक करतो.
मतदारांनी काय करायला पाहिजे? मीडिया न बघता मतदान करायला हवं की सोशल मीडिया याचा विचार न करता बेरोजगारी, शिक्षण, आरोग्य या सगळ्या गोष्टींचा विचार करून मतदान करा?
नक्की स्वतःचा अनुभव अनुभव घेऊन मतदान करावं ना.
माझ्या घरामध्ये मी स्वतः जर सुरक्षित आहे असं मला वाटतंय तर कोणामुळे सुरक्षित आहे? मग त्या सरकारमुळे सुरक्षित आहे. ही जर मला खात्री आहे तर मी त्यांना मतदान केलं पाहिजे. माझ्या घरामध्ये बेरोजगारी दिसत नाही आणि जर ती सरकारमुळे बेरोजगारी गेली असेल, माझी खात्री असेल तर मी सरकारला मतदान केलं पाहिजे. आरोग्य व्यवस्थेचा अनुभव मी काय घेतोय याच्यावर माझं मत मी ठरवलं पाहिजे. एखाद्या हवेवर लाटेवर आम्ही जेव्हा मतदान करतो तेव्हा देश अधिक खतऱ्यामध्ये येतो.
पुलवामा मुद्द्यावरती येतोय. पुलवामा जो अटॅक झाला हा एकतर व्हायलाच नको होता. या संदर्भात ज्या पद्धतीने पुलवामा हल्ल्यानंतर एअर स्ट्राईक झालं, आपण तो पुलवामा
मी त्याच्याविषयी बोलणार नाही, कारण इथे निवडणुका सुरू आहेत, देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. मी स्वतः डिफेन्स कमिटीवरती काम करतो आहे, स्टँडिंग कमिटीवरती, आणि या सगळ्या गोष्टीचा जो उहापोह आहे तो पार्लमेंटच्या येत्या पुढल्या अधिवेशनात नक्की होईल. त्याच्यावर आता जाहीरपणे वक्तव्य करून सैनिकांच्या कामावर संशय घेणं, त्यांच्या शौर्यावर, हे काही चांगलं लक्षण नाही.
शौर्यावरती संशयाचा विषयच नाहीये, पण पुलवामा हल्ला जो झाला हे आपल्या सुरक्षा यंत्रणाचं फेल्युअर नव्हतं का?
या या संदर्भात तपास सुरू आहे. मी इथे बसून तुमच्यावरती काय भाष्य करणार आणि योग्यही नाही कोणी करणं भाष्य.
राफेल घोटाळ्यावरती तुम्ही बोलले होते,
या election नंतर बोलू.
प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीची युती जी आहे त्याचा फायदा shivsena भाजपला होईल?
हा, हे आम्ही फायदे तोटे बघून काय निवडणुकीला उतरत नाही. Prakash Ambedkar M I M एकत्र आलेले आहेत. दलित आणि मुस्लिमांचा एक त्यांनी एक गट किंवा मोड मानतायत. देशाच्या मुख्य प्रवाहात या लोकांनी राहायचं राजकारणाच्या, की परत एकदा आपलं स्वतंत्र बेट निर्माण करून देशापासून समाजापासून वेगळं राहायचं, याचा निर्णय समाजाने करायला पाहिजे.
shivsena
आम्ही असं म्हणतो की या देशातल्या मुस्लिमांनी मुख्य प्रवाहात येणं गरजेचं आहे. कधी एम I am, कधी मुलायमसिंग यादव, कधी व्ही पी सिंग, कधी जामा मशिदीचा तो इमाम बुखारी, अशा लोकांचं नेतृत्व स्वीकारून तुम्ही का मुख्य प्रवाहात राहू शकत नाही. देशापासून तुम्हाला तोडण्याचं हे आंतरराष्ट्रीय कारस्थान आहे.
shivsena आणि भाजपचं फंडिंग आहे असं बोलतात वंचित बहुजन आघाडीला.
हे बघा, हे तुमची माहिती आहे, माझ्याकडे तशी माहिती नाही. आणि शिवसेनेकडे फंडिंग असेल तर आम्ही आमच्या उमेदवारांसाठी करू ना. shivsena एक मध्यमवर्गीय समाजाचा पक्ष आहे. आमच्या मागे कोणी भांडवलदार नाही आहे, उद्योगपती नाही आहे, त्याच्यामुळे फंडिंगचे प्रश्न निरर्थक आहे.
कोणत्या पक्षाने केलं असं असं तुमचं एकंदरीत?
तुम्ही जरा, तुम्हाला असं वाटतं तुम्ही त्यांना प्रश्न विचारा कोणाला, तुम्ही मला का विचारताय?
पण असं वाटतं का हेलिकॉप्टर वगैरे हे सगळं भाडे
कशा करता मी याच्यात उत्तर द्यायचे? हा काय चर्चेचा विषय नाही माझ्यासाठी.
ह्या निवडणुकीच्या निमित्ताने तुम्हाला काही मतदारांना सांगायचं?
मतदार या देशातला जागरूक आहे.
आपण या देशातल्या लोकशाहीला एक मजबूत लोकशाही मानतो आणि मला वाटतं की या मजबूत लोकशाहीमध्ये प्रत्येक मतदार आपली भूमिका बजावताना गेल्या सत्तर वर्षापासून आम्ही पाहतो. पंडित नेहरूपासून इंदिरा गांधीपर्यंत, राजीव गांधीपर्यंत, व्ही पी सिंगपर्यंत, अगदी मनमोहन सिंग आणि रावांपर्यंत अनेक नेतृत्व देशाने पाहिलेले आहेत. आता आम्ही modi पाहतो. अत्यंत समजदार असा इकडला मतदार आहे, त्याला देशाचं बरं वाईट कळतं. प्रसंग तो स्वतःचं बरं वाईट बघत नाही, पण जेव्हा देशाचा प्रश्न येतो तेव्हा तो फार जागरूकपणे मतदान करतो.
विरोधकांचा सन्मान होतो सध्याच्या परिस्थितीमध्ये?
नाही, आता कसं आहे, निवडणुकीचा विषय आहे ते आम्ही व्यासपीठावरती बोलू.